लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभेसाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून प्रकाश आवाडे यांची उमेदवारी पक्की असली तरी महाविकास आघाडीसमोर मात्र उमेदवारीचा पेच निर्माण झालाय. कारण लोकसभा निवडणुकीत एकट्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघानं खासदार धैर्यशील मानेंना लाखाचं लीड दिले. त्यामुळं महायुती आनंदात असून महाविकास आघाडी उमेदवारीच्या शोधात आहे असं चित्र सध्या तरी दिसतंय. पण नेमकं इचलकरंजी मतदारसंघात काय चाललंय हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक. मँचेस्टर मँचेस्टर सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघावर आवाडे घराण्याचं पूर्ण वर्चस्व आहे. गेल्या कित्येक वर्षापासून कल्लाप्पाण्णा आवाडे यांचे पुत्र प्रकाश आवाडे हे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. दोघांनीही राज्य सरकारमध्ये मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. काळाची पावले ओळखून प्रकाश आवाडेंनी भाजपची सलगी केली. गेल्या निवडणुकीत तिकीट न मिळाल्यानं त्यांनी अपक्ष राहून हाळवणकरांचा पराभव केला आणि लगेच भाजपचे सहयोगी सदस्यत्व घेतलं. लोकसभा निवडणुकीत त्यांच्यामुळे धैर्यशील मानेंचा विजय सोपा झाला. त्यामुळं महायुतीमध्ये प्रकाश आवाडेंची उमेदवारी पक्की आहे. महाविकास आघाडीमध्ये मात्र उमेदवारीचा शोध सुरू आहे. भारताच्या स्वातंत्र्यापासूनच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ कायमच काँग्रेसच्या पाठीशी राहिला. दोन हजार नऊच्या विधानसभेत पहिल्यांदा भाजपनं येथे प्रवेश केला. भाजपकडून सुरेश हाळवणकर यांना उमेदवारी मिळाली तर काँग्रेसकडून प्रकाश आवाडे उभे होते. हाळवणकर यांना नव्वद हजार एकशे चार मतं मिळाली तर आवाडे यांना सहासष्ट हजार आठशे सदुसष्ट मतं मिळाली. अपक्ष उमेदवार अशोक जांभळे यांना केवळ नऊ हजार मतावर समाधान मानावं लागलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सर्वच पक्ष एकमेकांविरोधात उभे राहिले. हाळवणकरांना आत्मविश्वास वाढला होता, त्यामुळं भाजपनं पुन्हा एकदा त्यांना संधी दिली. काँग्रेसकडून प्रकाश आवाडे, राष्ट्रवादीकडून मदन कारंडे, शिवसेनेकडून मुरलीधर जाधव उभे राहिले. चौरंगी लढत झाली आणि पुन्हा एकदा हाळवणकर विजयी झाले. त्यांना चौऱ्याण्णव हजार दोनशे चौदा मतं मिळाली तर काँग्रेसच्या प्रकाश आवाडे यांना अठ्ठ्याहत्तर हजार सातशे एकोणनव्वद मतं मिळाली. गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून सुरेश हाळवणकर यांना उमेदवारी मिळाली. त्यांना सदुसष्ट हजार शहात्तर मते मिळाली तर अपक्ष उमेदवार प्रकाश हाळवणकर यांना एक लाख सोळा हजार आठशे शहाऐंशी मतं मिळाली. काँग्रेसनं राहुल खंजिरे यांना उमेदवारी दिली होती, परंतु त्यांना केवळ सात हजार मतांवर समाधान मानावं लागलं. महाविकास आघाडीमध्ये इचलकरंजीची जागा काँग्रेसच्या वाटणीला आहे. महाविकास आघाडीमध्ये आता शिवसेना उबाठा गटाचा समावेश झालाय, त्यामुळे जागांमध्ये फेरबदल होण्याची शक्यता आहे. आता यावेळी <clears throat> अपवाद वगळता या मतदारसंघावर कायमच आवाडे घराण्याची सत्ता आहे. कल्लाप्पाण्णा आवाडेंनी वेळीच राजकारणाची सूत्र प्रकाश आवाडेंच्या हातात दिली. त्यामुळं आवाडे त्यामुळं प्रकाश आवाडेंना पाच वेळा विधानसभा गाठता आली. लोकसभेसाठी राहुल आवाडे इच्छुक होते, परंतु त्यांना शांत बसावं लागलं. आता त्यांनाही विधानसभेचे वेध लागले. त्यामुळं प्रकाश आवाडे स्वतः उतरणार की राहुल आवाडेंचं लॉन्चिंग होणार हे लवकरच.